पगार द्यायला पैसे नाहीत, मग बोनस कुठून देणार? महाव्यवस्थापकांचा बेस्ट कर्मचाऱ्यांना सवाल. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक, सिलेंडर संदर्भातली गुड न्यूज मिळण्याची शक्यता. ऊस दर कारखानदारांनीच ठरवावेत, मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा सल्ला. बेस्ट कर्मचाऱ्यांना पगार द्यायलाही पैसे नाहीत, त्यामुळे दिवाळी बोनस मिळणार नाही, असं महाव्यवस्थापक ओमप्रकाश गुप्ता यांनी म्हटलंय. कामगार संघटनांनी वीस हजार रुपये बोनस देण्याची मागणी केली आहे, मात्र कामगार संघटनेसोबतची महाव्यवस्थापकांची बोलणी फिसकटलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत वाढीव सिलेंडर संदर्भातली गुड न्यूज मिळण्याची शक्यता आहे. शिवाय राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या तोंडावर वाढीव महागाई भत्ता मिळण्याची घोषणा होण्याचीही शक्यता वर्तवली जाते. ऊसाचे दर हे कारखानदारांनीच ठरवावेत, त्याची जबाबदारी सरकारवर कशाला, असा सवाल मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. ते आज कराडमध्ये बोलत होते. शिवाय शेतकरी संघटनांची सुरू असलेली आंदोलनं चुकीची असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. दरम्यान ऊसाचा सोलापूर जिल्ह्यात जाहीर केलेला एकवीसशे रुपयांचा दर मागे घेईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा राजू शेट्टी यांनी दिलाय. इंदापूरमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ठिय्या आंदोलन सुरू केलंय. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी पुन्हा एकदा बराक ओबामा विराजमान झालेत. सलग दुसऱ्यांदा त्यांना हा मान मिळालाय. ओबामांनी रिपब्लिकन पक्षाचे नेते मिट रोमनी यांचा पराभव केला. येत्या वीस जानेवारीला बराक ओबामा राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतील. दरम्यान विजयानंतर ओबामा यांनी अमेरिकन जनतेनं दाखवलेल्या विश्वासास मी पात्र ठरेन अशी ग्वाही दिली आहे. राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत आपला पराभव मान्य करत मिट रोमनी यांनी त्यांच्या पाठीराख्यांना बोस्टनच्या मुख्यालयात संबोधित केलं. यावेळी त्यांनी विजयाबद्दल बराक ओबामा यांचं अभिनंदन सुद्धा केलं आणि निवडणूक प्रचारादरम्यान केलेल्या सहकार्याबद्दल आपल्या सहकाऱ्यांचे आभारही मानले.